कोरेगाव तालुक्यातील तारगाव येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राजेंद्र निकम व व्हाईस चेअरमनपदी शहाजी पोकळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. तारगाव विकास सेवा सोसायटी येथे पार पडलेल्या निवड प्रक्रियेवेळी सह्याद्री साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कांतीलाल पाटील, विलास मोरे, लक्ष्मण निकम, दादासो थोरात, श्यामसुंदर जंगम, लक्ष्मण मोरे, सरपंच कांचन बळीप, माजी सरपंच सुनीता पाटील, वंदना निकम, संजय घोरपडे, दिनकर यादव, माजी चेअरमन वसंतराव शिंदे, दाजीराव यादव, किशोर यादव, बाबासो मस्कर, गोरखनाथ काळे, राजू पाटील, रमेश गोळे, विजय आवळे, राजाराम गुलगे, ऋषी जाधव, अशोक साळुंखे, तात्यासो उपासे, सुखदेव मोरे, बजरंग भोसले, दत्तात्रय कुदळे, मोहन यादव, दत्तात्रय मोरे, माजी चेअरमन गोरखनाथ काळे, बशीरभाई इनामदार यासह नूतन संचालक, सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. कांतीलाल पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन अभिनंदन केले.